आयुक्त
श्री संत सेना महाराज की जय, भवानी.
झालेला आहे.
माझ्याकडे फक्त आडवे व्हिडिओ.
आपली उपस्थिती नोंदवायची आहे.
थोडं पसरून घ्या, थोडं पसरून घ्या सगळ्यांनी, थोडं पसरून घ्या, थोडं सगळ्यांनी हात लावा.
आदरणीय रंगनाथदादा यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी या कामाला सर्व समाजाच्या वतीनं
करावी अशी विनंती मी नाभिक समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी करत आहे. खूप कष्ट घेतलेलं आहे प्रशासकीय सर्व यंत्रणेसाठी जे धडपड केलेली आहे त्याबद्दल दादांच्या वतीनं त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार होत आहे. त्यांच्यासोबत नाभिक समाजचे ट्रस्टचे सचिव बंडू चौधरी यांनी या ठिकाणी सन्मान घ्यावा. त्यांच्यासोबत रंगनाथ कावरे असतील आणि प्रकाश महाराज गवळे असतील. आदरणीय प्रमोद चौधरी सरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. 2 मिनिट दादा आपल्याला मार्गदर्शन करतील.
चल बाय.
पुण्यतिथीच्या दिवशी साधारण एक वर्षापूर्वी आपण सर्वांनी मिळून एक संकल्प केला होता आणि त्या संकल्पाची, त्या वचनाची पूर्ती आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होतीये, सुरुवात होतीये. आज आपण सर्वांनी मिळून इथे जे भूमिपूजन केलंय, अतिशय भव्य अशी वास्तू उभी करण्याचं आपण ठरवलं होतं. काही निधी उपलब्ध झालेला आहे आणि अतिशय चांगलं काम आपण करणं अपेक्षितच आहे. योग्य ती आपण का त्याच्याबद्दल काळजी घ्यावी ही मला आपल्याला विनंती करायची आहे. या पूर्ण प्रक्रियेत ज्यांनी सहकार्य केलं या सर्वांच्या मनातनं आपल्याला मदत घ्यावी लागली याची तुम्हाला कल्पना आहे. पण चिकाटीने काम जर आपण केलं तर 40 वर्षापासूनचा लढा एक वर्षात मार्गी लागू शकतो याचं हे उदाहरण आहे. त्यामुळे खरं हॅट्स ऑफ म्हणतात ना, खरी शाबासकी या लोकांना जी आहे किंवा मला द्यायची आहे ज्यांनी पाठपुरावा केला. कुठलाही विषय आपण नक्की 99% कुठलाही मोठा किती क्लिष्ट विषय असेल तर मार्गी लावू शकतो, परंतु पाठपुरावा त्यासाठी महत्वाचा आहे. त्यामुळे हे आजचा जो टप्पा आहे तुमच्या माझ्या दृष्टीने निश्चितच एक महत्वाचा विषय आता मार्गी लागतोय. निधीच्या बाबतीमध्ये आपलं काय ठरलं होतं, बांधव विसरायला लागले, असं नाही चालू शकत.
आपलं असं ठरलं होतं की सुरुवातीला आपण निधी उपलब्ध करून देऊ. किती निधी दिलाय?
25.
25 लाख. ही रक्कम काही फार लहान पण नाहीये, फार मोठी नाहीये, मान्य आहे. परंतु आता मला अपेक्षा काय आहे की आपण समाज म्हणून याच्यामध्ये पुढाकार घ्यायचा. वैयक्तिक मी सुद्धा मदत करेन, परंतु मला यादीही पाहिजे.
हो
आपला अट्टहास का होता इथे सभागृह करण्याचा? आपलं म्हणणं होतं की अगदी राज्यातनं देशातून आपल्या समाजाचे बांधव भगिनी येतात, त्यांच्यासाठी म्हणून आपण हे करतोय. म्हणजे मला अपेक्षित काय, खारीचा वाटा प्रत्येकाचा पाहिजे.
हो.
परवा मुख्यमंत्री महोदयांचा वाढदिवस होता, आपण काय ठरवलं, मुख्यमंत्री सहायता निधीला चेक्स द्यायचे. आता 2-3 मोठ्या लोकांना आपण गाठून पैसे कदाचित मोठ्या रकमेचे घेता आले असते, पण पहिल्या टप्प्यात आपण काय केलं, साधारण 160 ते 170 आपले जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांनी वैयक्तिक चेक लिहून दिले. मग अगदी 500 रुपयापासून चेक लिहिले, त्यात काही कमीपणा काही नाहीये. तुम्ही सहभागी आहात, या वास्तूमध्ये तुमचा हिस्सा आहे, हे महत्वाचं आहे. त्यामुळे ही मोहीम जी आहे ती आपण व्यापक राबवा. मला खात्री आहे की पैसे कमी पडणार नाहीत. त्याच्या उपर काय राहिलं तर मी आहे आणि मी सुद्धा वैयक्तिक कॉन्ट्रीब्यूट करेन. त्यामुळे आपल्याला कसं आहे, एखादी इमारत आणि शासकीय पैशातनं त्याची किंमत जी आहे ती कमी राहते. त्या वास्तूमध्ये माझा रुपया आहे म्हटलं की नक्कीच आपण जास्त काळजी घेतो, बांधकामाकडे काळजी घेतो आणि त्याचं व्यवस्थित देखभाल दुरुस्तीकडे काळजी घेतो. त्यामुळे आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला शब्द द्यायचा आहे, पैसे कमी पडणार नाहीत. परंतु मी जे सांगितलं ते देखील मन लावून, आता ज्यांचा सत्कार केला, उगाच केला का सत्कार आपण, पुढची जबाबदारी अजून तुमच्या खांद्यावरती आहे, ही तुम्हाला आठवण करून देण्यासाठीच हा सत्कार आहे. आणि हे सर्व करत असताना मग पिटू भैया असतील, बाकीचे आपले सर्व सहकारी असतील, अजून कोणी मदत केली? सचिन भैया कुठे आहेत?
आनंद
आनंददादा आहेत, अजून
सचिन भाई आहे.
सचिन भाई आहेत, अमरदाजी आहेत, जगदाळे आहेत. म्हणजे सगळ्यांनी मिळून केल्यानंतर काहीच अशक्य नाहीये, हे तुम्ही सर्वांनी समजून घ्यायला हवं. आणि हे एक मोठं उदाहरण आहे. उदाहरण का आहे? कारण विषय थोडासा क्लिष्ट झालेला होता. किती वेळेस दुःखी कष्टी होऊन आपण बोललोय आणि मी नेहमी म्हणायचो की पाठपुरावा पाहिजे मला, थोडं फॉलोअप केलं की होऊन जातं. अधिक वेळ आपला घेणार नाही. 10चा कार्यक्रम जरा उशिरा सुरू झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि मनापासून आपलं अभिनंदन करतो. अतिशय चांगली वास्तू,
आमदार फंडात सध्याच्या आमदार फंडात आपला टप्पा मोठा आहे,
काही काही संबंध नाही. हे जे आता किती दिलेलं
जास्त आहे.
नाही नाही, आता जरी आमदार फंडात जरी 25 दिले ना तरी पण हे पूर्ण
आहे,
अजून मोठे.
होत नाही.
अर्धाच होते.
3 गुंठ्याचा प्लॉट आहे.
तुम्ही किती पैसे जमा करता त्याच्यावरती मी पुढचं ठरवेन.
आम्ही नाही, आम्ही पण करतो.
करा आधी मग बोलू, तोपर्यंत नाही. माझी पद्धत काय असते, मी जो शब्द त्या दिवशी दिला एक वर्षापूर्वी इथेच आपण कार्यक्रम केला, मंडप होता, तेव्हा काय बोललो तुम्ही?
एक्झॅक्टली, तुम्ही काही केलं नाही तर पुढे काही मिळणार नाही. आता हे पहिले 25 जे आहेत त्याच्या पलीकडे तुम्ही व्यापक ही मोहीम राबवणं मला अपेक्षित आहे.
आम्ही करतोय.
हा,
अजून एक 25 तुम्ही घोषित केले तर ते काम चालू होईल.
मी घोषित करणार नाही. तुमचं काम आता तुम्ही वर्षभरामध्ये किती जमा केला? रुपया केला का?
5-1 लाख रुपये केले आहेत अकाउंटला आहेत, समाजाच्या
कुठे दाखवा मला, दाखवा मला.
आमचे
अकाउंटला आहेत, आहेत आहेत.
ठीक आहे, मग तुमच्या 5ला माझे 5, अजून करा जमा.
समाजचा अकाउंट आहे,
किती लोकांनी केले 5? किती लोकांनी जमा केले?
सगळ्याकडून काढले
समाजात
किती लोक? 5 लोक, 50 लोक?
100 एक लोकांकडे नाही.
101 घर आहेत आपली.
समाज अजून बराचसा राहिला.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही विषय समजून घेत नाही आहात. ही वास्तू जी आहे ही आपली आहे हे वाटणं गरजेचं आहे.
हो.
आपल्या समाजामध्ये कुटुंब समजा 100 असतील, किमान 50 कुटुंबापर्यंत तुम्ही पोचायला हवं, किमान. खरं तर 100च्या 100, कारण आपल्याकडे ती यंत्रणा आहे. फुल ना फुलाची पाकळी, काय कोण देतं मला कळू द्या ना.
चालतंय.
मी काय बोललो, पैसे मी कमी पडू देणार नाही, पण तुम्ही हालचाल केली तर. एवढंच घोषणा असं नकोय मला.
नंतर 10 वर्ष झालं पाठपुरावा करायला तुमच्या मागे,
झालं तर मग
एकदा इमारतीचं काम चालू झालं 8
त्याच्यामुळे आम्ही एवढं
नाही नाही, 10 वर्ष बिलकुल पाठपुरावा झालेला नाहीये, हे सगळ्यांच्या समोर सांगतो.
गत वर्षापासून जास्त नाही, 7 वर्ष झालं.
गेल्या वर्षी नाही नाही माझ्याकडे तसं नाही, जे जनरल एकदा भेटून बोलणं त्याला अर्थ नसतो.
आपण सराईमध्ये केली का तेव्हा बी तीच कार्यक्रम होता.
गत वर्षापासून.
पाठपुरावा ह्यांनी जे एक वर्ष ह्यांनी जे केलं त्याला पाठपुरावा म्हणतात. उगाच जाता येता मी दिसल्यानंतर हॅलो हाय करून बोलणं त्याला पाठपुरावा नाही म्हणत. एनिवे, महत्वाचा विषय समजून घ्या की तुम्ही समाज म्हणून या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होणं मला अपेक्षित आहे. ती अपेक्षा पूर्ण करा. माझी अपेक्षा पूर्ण केली तर तुमची अपेक्षा कुठली अपूर्ण राहू देत नाही. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
संत सेना महाराज की, संत सेना महाराज की जय. भवानी, जय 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 भवानी. खूप धन्यवाद सगळ्यांचे.
दादा.